नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
पाठपुराव्याला अखेर मोठे यश, किर्लोस्करवाडीत थांबणार वंदे भारत एक्सप्रेस. पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या अथक प्रयत्नांना मिळाले यश. किर्लोस्करवाडी, तालुका पलूस येथील औद्योगिक आणि व्यापारी परिसरातील नागरिकांची अनेक वर्षांची मागणी अखेर पूर्ण झाली. या भागातील प्रवाशांच्या सोयीसाठी सातत्याने आणि प्रामाणिकपणे पाठपुरावा करणारे कडेगाव पलूसचे खंबीर नेतृत्व पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या प्रयत्नांना आज मोठे यश मिळाले. बाबा देशमुख यांनी गेल्या अनेक दिवसांपासून केंद्रीय रेल्वे मंत्री व राज्य शासनाशी सातत्याने संवाद साधत किर्लोस्करवाडी येथे वंदे भारत एक्सप्रेसला अधिकृत थांबा मिळावा अशी ठाम मागणी लावून धरली होती. त्यांच्या या विशेष पाठपुराव्याची दखल घेत चोवीस नोव्हेंबरपासून वंदे भारत एक्सप्रेस किर्लोस्करवाडी स्थानकावर थांबणार असल्याचा ऐतिहासिक निर्णय जाहीर झाला. दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी पाच वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही ट्रेन किर्लोस्करवाडी स्थानकावर दाखल होणार असून स्थानिकांसाठी हा अविस्मरणीय क्षण ठरणार आहे. पृथ्वीराज बाबा देशमुख यांनी या निर्णयाबद्दल केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय नामदार अश्विनी वैष्णवजी, राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस तसेच सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचे विशेष आभार मानले. बाबा देशमुख त्यांच्या मते हा निर्णय किर्लोस्करवाडी परिसराच्या आणि पलूस तालुक्याच्या सर्वांगीण विकासाला मोठी चालना देणारा आहे. उद्योगधंदे, रोजगार, शिक्षण आणि प्रवासी सुविधांना नवसंजीवनी मिळणार आहे. स्थानिक नागरिकांनी पृथ्वीराज बाबा देशमुख यांचे अभिनंदन करत कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. पृथ्वीराज बाबा खऱ्या अर्थाने लोकांच्या प्रश्नांसाठी लढणारा युवा खंबीर नेता अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जाते. तर या ऐतिहासिक यशामुळे किर्लोस्करवाडी विकासाच्या नव्या पर्वाकडे वाटचाल करणार असून या विजयाचे श्रेय निसंशय पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या जिद्दी, सातत्यपूर्ण आणि परिणामकारक प्रयत्नांना जाते, अशा प्रतिक्रिया किर्लोस्करवाडीसह तालुक्याच्या परिसरातून उमटत आहेत. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.